नमस्कार, आज आपण बघत आहोत वसई पश्चिम सन सिटीच्या शेजारी जो टेम्पो स्टँड एरिया आहे, ह्या ठिकाणी जे कचरा आहे ह्या कचऱ्याला आग लागलेली आहे आणि या आगीमुळे आजूबाजूच्या परिसरात सर्व जनता त्रस्त झालेली आहे. कारण गेले तासभर ही आग जोरात पेटत असल्यामुळे प्लास्टिक आणि इतर टाकाऊ वस्तू जाऊन भरपूर असा दुर्गंधी पसरलेली आहे आणि धूर पसरलेला आहे. त्यामुळे आता फायर ब्रिगेड वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दोन दोन गाड्या फायर ब्रिगेडच्या लागलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी सर्व आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु या धुरामुळे आणि धूर संपूर्ण परिसरात पसरलेला आहे. आता आपण बघू शकता, या धुरामुळे आजूबाजूचे सर्व लोक त्रासलेले आहेत आणि सर्वच आम्हाला फोन करून विचारत होते की काय चाललेलं आहे. परंतु या ठिकाणी नेहमीच अशी आग लागत असते आणि या आगीमुळे सर्व जनता त्रस्त झालेली आहे. ह्या आगीचे लोंढे बघा किती जोरात चालू आहेत ते. वसई सन सिटीच्या बाजूला जो टेम्पो स्टँड आहे ह्या ठिकाणी फार मोठी आग लागलेली आहे. या आगीचा धुराळा आपण बघू शकता, संपूर्ण एरिया अंधारमय झालेला आहे. संपूर्ण एरिया अंधारमय दिसत आहे, कारण ह्या काळ्याकुट्ट अशा ह्या आगीचे लोंढे ह्या ठिकाणी पसरत आहेत. ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे अग्निशमन व आपत्कालीन सेवा ह्यांचे दोन दोन गाड्या येथे आलेल्या आहेत, परंतु या आगीवरती नियंत्रण मिळवणे थोडे कठीणच झालेले आहे, कारण आग जोरात पसरू लागलेली आहे. ह्या ठिकाणी मला वाटते जुन्या वाहन आहेत त्यांना देखील आग लागलेली आहे. त्यामुळे येथे फारच परिस्थिती भयानक झालेली आहे. परंतु महानगरपालिकेने अथक प्रयत्नामुळे आगीवरती कंट्रोल येईल असं आता दिसत आहे.
हाँ, मालूम है.